अक्षरगट क्रमांक 1. यात आपण अक्षरं पाहिलेली आहेत क, म, ल, अ आणि आ. आता आपण काना या स्वरचिन्हाची ओळख करून घेणार आहोत. बघा हा, क ला काना का, म ला काना मा, ल ला काना ला, अ ला काना आ. अशा प्रकारे आता आपण किती अक्षरं शिकलो पहा. क, का, म, मा, ल, ला, अ, आ. मुलांनो, आता याच अक्षरांपासून आपल्याला शब्द बनवायचे आहेत. काल, लाल, माल, कला, मला, आला, काला, लाला, माला, काका, मामा, मका, काम, कमल, कामाला, अलका, मालक. आता तयार केलेले हे एवढे शब्द आहेत. काल, माल, लाल, कला, मला, लाला, आला, काका, मामा, मका, काम, कमल, कामाला, मालक, अलका. या शब्दांपासून आता आपण वाक्य तयार करायला शिकणार आहोत. काका आला. काल काका आला. काल काका कामाला आला. मामा आला. काल मामा आला. काल मामा कामाला आला. मालक आला. मालक आला का? काल मालक आला.
याच अक्षरांपासून अजून काही शब्द आणि वाक्य तयार करा आणि तुमच्या आईबाबांना किंवा शिक्षकांना सांगा.